डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त महाराज ग्रुपच्या वतीने महाआरोग्य शिबिर संपन्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त महाराज ग्रुपचे अध्यक्ष गणेश अण्णा भोसले यांच्या नेतृत्वाखाली अंबाजोगाई शहरात गरजू नागरिकांसाठी महाआरोग्य शिबिर घेण्यात आले. या शिबिरात सोलापूरचे प्रसिद्ध डॉक्टर अर्जुन गवळी यांना उपचार शिबिरासाठी बोलावण्यात आले होते. या उपचारात सायटिका, दबलेली नस, मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, जॉईंट पेन, दबलेली नस अशा अनेक आजारांवरती उपचार घेण्याचा लाभ दोनशे सदोतीस पेशंटनी घेतला. गरजवंत लोकांची सेवा कार्य करूनच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन केले असल्याचे महाराज ग्रुपचे अध्यक्ष गणेश अण्णा भोसले यांनी सांगितले.
झालेलं आहे यांना एक्स्ट्रा बोन वाढलेले आहे त्यांचे.
हं.
हे बघा, प्रत्येक मणक्यामध्ये चोन चालल्यासारखं दिसते का नाही?
हं.
त्यांच्यामुळे हे पूर्ण ह्यांचं बॉडी असं लॉक झाले, कडक झालं एकदम.
हं.
तर अशा पेशंटला काय आहे, औषध गोळ्यापेक्षा म्हणजे अंग ढिल्लं करणं, मोबिलेशन करणं आणि मॉलिश करणं अशा ट्रीटमेंटनं जरा फायदा होतो.
हं. हं.
व्यायाम करणे यांनी फायदा होतो.
हं.
पण पेन होतं म्हणून आपण जास्त गोळ्या खातो समजा.
हं.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज गणेश अण्णा भोसले उर्फ महाराज यांच्याकडून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन म्हणून आरोग्य शिबिर अंबाजोगाई येथे ठेवलेलं आहे. आज कमीत कमी दोनशे ते तीनशे पेशंट इथे तपासणं झालेलं आहे आणि इथं चालू आहे. प्रसिद्ध मणक्याचे डॉक्टर गवळी साहेब यांना महाराजांनी इथं आमंत्रित केलेलं आहे. महाराज ग्रुपच्या वतीने शिवजयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, विविध उपक्रम घेण्यात येत आहेत. शिवजयंतीला आम्ही महाराज ग्रुपच्या वतीने रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिरांतर्गत मणक्याचे आजार दुरुस्त करण्याचे हा काम महाराजांनी हातात हाती घेतलेलं आहे. असेच काम गणेशांना भोसले यांच्या हातून व्हावे अशी सर्वांची इच्छा आहे आणि इथून पुढे असेच महाराज ग्रुपच्या वतीने कार्यक्रम होत राहतील. अशाच प्रकारे जनतेची सेवा करून आम्ही महापुरुषांना अभिवादन करणार आहोत.
आपलं नाव काय सर?
माझं नाव अर्जुन गवळी.
हो. आणि अ, आजचा जो हा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम झाला त्याला कसा प्रतिसाद मिळाला?
हा प्रसिद्ध एकदम खूप भरपूर मिळत आहे.
हं.
पेशंटला पेशंट वाढतच चालले भरपूर.
हं.
म्हणजे आम्ही ॲक्च्युली थेरपिस्ट भरपूर बोलवले होते, जे आपल्या भोसले नानासाहेबांनी आम्हाला जे कार्यक्रमासाठी बोलवलं होतं, पण काही थेरपिस्ट आम्हाला कमी पडले, कारण तिकडे पण जयंती असल्यामुळे, तिकडे पण कार्यक्रम असल्यामुळे आम्ही काही थेरपिस्ट घेऊन आम्ही सात आठ थेरपिस्ट आलो होतो आता.
हां. हं. हां. हं. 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 हं.
तर भरपूर प्रतिसाद देतोय आणि परत एकदा यांचे धन्यवाद मानतो आम्ही नानाचे, की बाबा बरेच वेळेस त्यांनी कार्यक्रम करतात ब्लड सर्क्युलेशन आपल्या सॉरी रक्तदान शिबिराचे करतात आणि डोळ्याचे करतात, बरेचसे कार्यक्रम करतात.
हं. हं, हं. हं.
तर आज ह्यावेळेस त्यांनी म्हणले की वेगळा कार्यक्रम करूया, का आता बरेचसे लोकांना मणक्याचे आजार निर्माण झाले, तर आहार व्यवस्थित राहिला नाही आहे आणि रस्त्यामुळे आणि कामाची धावपळ जास्त असल्यामुळे बऱ्याच लोकांना मानपाट कंबर मानपाट कंबरचा भरपूर त्रास आहे आणि औषध गोळ्यांनी पाहिजे तेवढा रिझल्ट मिळत नाही आहे.
हं. हं.
तर मग नानासाहेबांनी एक कार्यक्रम घेतला आहे, तर बऱ्याच लोक हां अण्णासाहेबांनी कार्यक्रम घेतला आहे, तर बऱ्याच लोकांना त्या माध्यमातून फायदा होत जातो.
हं. हं.
तर ॲक्च्युली ह्या बऱ्याच लोकांना आता कसं मानेमध्ये कमरेमध्ये गॅप असल्यामुळं खूप लोकांना त्रास आहे.
हं. हं.
तर ही आमची थेरपी जी आहे बगर औषध गोळ्याची आहे.
हं.
म्हणजे पहिले जे आपले हाड वैद्य होते, जे हाताने हाडाची जुळाजुळ करून आणि मांसपेशीला जे रिलॅक्स करत होते, तशी ही थेरपी आहे.
हं. हं. हं.
याला ॲक्च्युली कायरोप्रॅक्टिस म्हणतात आणि ॲस्ट्रोपॅथी कायरोप्रॅक्टिसमध्ये हे ट्रीटमेंट होत असते.
हं. मग आता किती थेरपी आहेत अ, एकूण उपचार करत होतो तुम्ही?
काय म्हणतात
किती थेरपीचे काही प्रकार आहेत का यामध्ये?
थेरपीचे अल्टरनेटिव्ह मेडिसिनमध्ये ॲक्युप्रेशर आहे, ॲक्युपंक्चर आहे, कपिंग थेरपी आहे, मसाज आहे, सुजोक आहे, बऱ्याचशा थेरपी आहे.
हं. हं.
तर ह्या ही जी एक नवीन थेरपी आहे त्याला कायरोप्रॅक्टिस आणि ॲस्ट्रोपॅथी म्हणते.
हं.
तर ही जी आमच्या गुरुने आम्हाला कला दिलेली आहे त्याचा आम्ही प्रसार करत आहे आणि बऱ्याचशा लोकांना माहिती व्हावं म्हणून ह्या माध्यमातून या कार्यक्रमाचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे.
हं.